पुण्या मुंबईहून रुपये आणले हजार, पुण्या मुंबईहून रुपये आणले हजार, मोती पावळ्यांचा भरला बाजार. वजरटिकेला गोंडेचार, वजरटिकेला गोंडेचार, वजरटीक मागते मोहनमाळ, मोहनमाळेला चौघडा, चौघड्याला मोती, नथ आणली राती. नथीची केली घडामोड, सोनाराची मोडली खोड, हातच्या पाटल्या दाटल्या, विरुद्ध कोयऱ्या नटल्या, विरुद्ध कोयऱ्यांची बोटं उघडीन, कानी मागते बुगडी.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून जे जे काही उपक्रम राबवले जातात, पूर्ण महाराष्ट्रभर जे काही काम केलं जातं, ज्या संघाच्या माध्यमातून जे काम होत असतं, आपण त्यांचे जे सदस्य आहेत आपण त्यांच्याशी इथं चर्चा करणार आहोत. एक त्यांचं मनोगत आपण इथं पाहणार.
संघाची मी सदस्य आहे. याआधी 4 वर्ष झाले मी सदस्य आहे. याआधी मी जिव्हाळा महिला ज्येष्ठ नागरिक संघाची 4 वर्ष अध्यक्ष होते. त्या माध्यमातून अनेक कामं आम्ही या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये केलेली आहेत. या ठिकाणी समवयस्क असतात आणि जे काही आपल्या इच्छा राहिलेल्या असतात करताना, बकेट लिस्ट आपण जे म्हणतो, त्यातल्या काही इच्छा राहिलेल्या असतात त्या इथे पुरे होतात. आम्ही इथे विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम घेतो, संक्रांतीचा हळदी कुंकू घेतो, कलागुणांना वाव मिळावं म्हणून आम्ही रांगोळी स्पर्धा घेतो, पाकस्पर्धा घेतो. शिवाय आम्ही साहित्य मंडळाची सुद्धा की ज्यातून आपल्या कवींना, नवोदित कवींना किंवा कवींना त्यांना संधी मिळावी, त्यांच्या कविता त्यांना सांगता याव्यात किंवा त्यांची काही प्रकाशनं असतील पुस्तकांची, ते काम आम्ही ज्येष्ठ नागरिक संघातर्फे करतो. आणि या ठिकाणी सर्व व्यापक हे संघ आहे. विशेष विशेष म्हणजे इथे सगळे विषय या ठिकाणी ज्येष्ठांचे या ठिकाणी घेतले जातात आणि आनंद मिळतो. मुख्य म्हणजे आपलाही आनंद, आपण स्वतःही आनंदी राहतो आणि दुसऱ्यांनाही आनंद देतो. वाटला आनंद, देता आनंद, घेतला आनंद, या परता आनंद तो कुठला, म्हणजे हा आनंद द्विगुणित करण्याचं काम ज्येष्ठांचं या ठिकाणी आम्ही करत असतो.
मी असं ऐकलं की ते काव्यामध्ये तुमचं एक चांगलं वक्तृत्व आहे.
हो.
एखादं काव्य तुम्ही सांगू शकता का?
हो, नक्की सांगते. मी 3 पुस्तकं लिहिलेली आहेत. पैठणी, बावन कशी, नातीगोती, तुझी नि माझी. जुन्या लोकसाहित्यावर मी जुना ठेवा पुढच्या पिढीपर्यंत तो पोचावा, काळाच्या ओघात तो दडपला जातो की काय असं वाटत असताना तो लिहिला आहे मी.
एक प्रेरणादायी चारोळ्या तुमच्याकडून एक.
हो, नक्की मी म्हणते. मी एक उखाणा म्हणून दाखवते तुम्हाला आधी माझ्या, की जो आजपर्यंत महिला प्रत्येक ठिकाणी त्यांचा मनातलं जिव्हाळ्याचा विषय तो असतो, तर तो मी एक उखाणा म्हणते. पुण्या मुंबईहून रुपये आणले हजार, पुण्या मुंबईहून रुपये आणले हजार, मोती पावळ्यांचा भरला बाजार. वजरटिकेला गोंडेचार, वजरटिकेला गोंडेचार, वजरटीक मागते मोहनमाळ, मोहनमाळेला चौघडा, चौघड्याला मोती, नथ आणली राती. नथीची केली घडामोड, सोनाराची मोडली खोड, हातच्या पाटल्या दाटल्या, विरुद्ध कोयऱ्या नटल्या, विरुद्ध कोयऱ्यांची बोटं उघडीन, कानी मागते बुगडी, आणि बुगडीला बघा जुबा. आणि सोपानरावांचं नाव घेते, त्यांना म्हटलं आता फक्त लक्ष्मी हारच करायचं राहिलंय बघा, लक्ष्मी हारच करायचं राहिलंय बघा.
तर ह्या उखाण्यांमधून आपण आपल्या पतीविषयी प्रेम व्यक्त करतो आणि एक मनातला कुठेतरी एक हृदयातला तो कप्पा असतो स्त्रीचा, तो यातून उलगडण्याचा प्रयत्न करतो.